नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र गट क मुख्य परीक्षा त्यांनी एक नवीन शुद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे. सात नियुक्ती प्राधिकाऱ्याच्या पदसंख्येमध्ये व आरक्षणामध्ये बदल करण्यात आलेला आहे. डिटेल अपडेट काय आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, M P S C मार्फत एक नवीन अपडेट आलेला आहे. महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस सतरा डिसेंबर दोन हजार तेवीसला मुख्य परीक्षा घेण्यात आलेली होती. शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून प्राप्त सुधारित मागणी पत्रानुसार आयोगाच्या दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस व दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या शुद्धीपत्रकाद्वारे सदर विभागातील नियुक्ती प्राधिकाऱ्यांच्या पदसंख्येमध्ये बदल दर्शविण्यात आला होता. आता शासन पत्र क्रमांक दिलेला आहे त्यांनी दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस व दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस व एकोणवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीच्या पत्राद्वारे प्राप्त अभिप्रायानुसार लिपिक टंकलेखक या संवर्गाकरिता नियंत्रक शिधावाटप व संचालक नागरी पुरवठा मुंबई जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, परभणी, वर्धा व गडचिरोली पुरवठा विभाग या सात नियुक्ती प्राधिकाऱ्यांच्या पदसंख्येमध्ये व आरक्षणामध्ये खालीलप्रमाणे बदल व सुधारणा करण्यात येत आहे. नियंत्रक शिधावाटप व संचालक नागरी पुरवठा मुंबई याची एकूण पदे आहेत दोनशे पस्तीस. बघा, याची अराखीव जे पदे आहेत सर्वसाधारणसाठी हे त्रेचाळीस करण्यात आलेली आहे. पहिले ही पदे बासष्ट होती. त्यानंतर बघा, जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी पुरवठा विभाग याची एकूण पदे चोवीस आहेत आणि अराखीव पदे जी आहे सर्वसाधारण त्यामध्ये बदल झालेला आहे. पहिले ही पदे सात होती, आता त्यांनी चार केलेली आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे बदल करण्यात आलेला आहे. आता जी एकूण पदे आहेत ती आहे सात हजार चारशे ब्याऐंशी. पदसंख्या व आरक्षणामध्ये कोणतीही बदल झाल्यास त्याबाबतचा तपशील वेळोवेळी आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. जाहिरातीमधील इतर अटी व शर्तीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. पदसंख्येमध्ये जो बदल झालेला आहे ते त्यांनी डिटेल अपडेट दिलेला आहे.
तुम्ही हे शुद्धीपत्रक नक्की बघा आणि काही अडचणी येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.